Bhushi Dam Backwater fall घटनेतील आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे. धबधब्यात दहा जण अडकल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय. धबधब्यात पाण्याचा प्रवाह अचानक वाढला आणि सगळेजण एकमेकांना पकडून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. बाहेरील काही नागरिकांनी या वा-, या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर कुणीही टिकू शकलं नाही. हे सगळेजण वाहून गेलेत. यात पाच जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे, मात्र यातील तिघांचे मृतदेह हाती लागलेत तर दोघांचा शोध सुरू आहे. भारतीय नौदलाचे डायव्हर्स, अ, सध्या शोध मोहीम राबवतायत, बचाव मोहीम राबवतायत. आतापर्यंत तीन मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत, दोघांचा शोध सुरू आहे. तर आता पावसाळी पर्यटनाचा हा हंगाम आहे. धबधब्याच्या ठिकाणी अनेक जण जात असतात, मात्र अतिसाहस हे किती धोकादायक ठरू शकतं, किती जीवावर बेतू शकतं हेच दाखवणारी ही घटना आहे. तर Rescue Team सोबत याच संदर्भात बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
या दुर्घटनेचं रेस्क्यू ज्या टीमने केलंय ती वन्यजीव रक्षक मावळची ही Rescue Team आहे. त्यातले काही सदस्य सध्या आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून नेमकी काय घटना घडली हे जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगाल, नेमकी कशी घटना घडली होती आणि हा किती धोकादायक परिसर आहे?
त्याप्रमाणे आम्ही दुपारी तीन वाजता शोध मोहीम सुरू केली. अं, तीन अं, मुले सापडल्या, एक महिला आणि दोन मुली, अं, आणि दोन दोन मुलं बाकी आहेत अजून सापडायची.
अ, सर, खरं तर आपण पाहिलं तर हा खूपच आतला परिसर आहे. अ, जंगल क्रॉस करून या ठिकाणी यावं लागतं. अ, हा परिसर जो आहे तो धोकादायक किती प्रमाणात आहे? पर्यटकांना या निमित्ताने काय आवाहन कराल, काय सांगाल?
हा परिसर धोकादायक आहे. बाहेरच्या लोकांना माहीत नसतं, पण स्थानिक लोक दोन पैशासाठी याला अशा ठिकाणी घेऊन येतात की अं, ज्या ठिकाणी जाऊ नये, काय नाही. स्थानिक लोकांना गाईड म्हणून गाईड नसतात, पण ते गाईड म्हणून येतात आणि ते लोकांना दाखवतात की तुम्ही या ठिकाणी जा आणि अं, तुम्हाला हे होईल. त्याप्रमाणे इथं आल्यानंतर लोकांचे अपघात होण्याची शक्यता असते. लोक पाण्यामध्ये दिसत होते. नऊ पैकी अं, अं, पाच लोक वाहून गेले, अं, दोन लोकांना लोकांनी बाहेर काढले. तळेगावचे डॉक्टर त्यांनी सीपीआर दिल्यामुळे ते पण अं, व्यवस्थित झालेले आहेत आणि दोन लोक स्वतःहून बाहेर आलेले आहेत.
दोन जण अद्यापही बेपत्ता आहेत, त्यांचं शोधकार्य आता काही वेळातच सुरू होणार आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Lonavala.
तर Lonavala Bhushi Bhushi Dam Backwater च्या परिसरातला हा धबधबा, अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि या ठिकाणी धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी गेलेले हे अन्सारी आणि सय्यद कुटुंबीय, मात्र पावसाळी पर्यटनच या सय्यद अन्सारी कुटुंबियातल्या काही जणांच्या जीवावर बेतलं. कशा प्रकारे पाण्याचा प्रवाह वाढला आणि धबधब्याच्या मध्यभागी ते अडकून पडले हे आपण या व्हिडिओत पाहतोय.
Zee चोवीस तास.